उघडकीस आलं आणि ते मृतावस्थेत आढळल्याचंही डॉक्टरांचं म्हणणं आहे. या संदर्भात पुढचा तपास सुरू आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबईमध्ये 90 वर्ष tram धावली, पण tram दिसते कशी हे आज लोकांना फक्त फोटोमध्येच पाहायला मिळतं. मुंबईच्या इतिहासातल्या tram चं हे पान पाहून मुंबईचा इतिहास लिहिता येणार नाही. म्हणूनच मुंबईतील इलेक्ट्रिक tram चा एक डब्बा कायमस्वरूपी प्रदर्शनासाठी लवकरच मांडला जाणार आहे. tram चं रूप आणि तिचा दिमाग हा काही वेगळाच होता त्या काळी. त्याचा सविस्तर आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी.
Mumbait धावणारी tram नेमकी कशी होती हे मुंबईकरांना याची देही याची डोळा पाहता यावा याचसाठी CST स्टेशनच्या बरोबर समोर असणाऱ्या भाटिया गार्डनमध्ये ही तयार होते आहे किंवा मुंबईकरांसाठी प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेली आहे ही tram, जी सध्या तरी या प्लास्टिकमध्ये बंदिस्त असली तरी या वर्षाच्या शेवटी हे वर्ष सरता सरता मुंबईकरांसाठी ती खुली केली जाणार आहे. हा अख्खा सांगाडा कोलकात्यावरून 1993-94 साली बेस्टचे GM असलेले मनमोहन सिंग यांनी खास कोलकात्याहून मागवला होता, जो रेल्वेने इथे आणला गेला, पण तो आतापर्यंत इथेच पडून होता. पण साधारणतः गेल्या वर्षी याला पूर्णपणे बदलण्यात आलं. हा पूर्णपणे जवळपास गंजला होता, त्याला नीट करण्यात आला आणि मुंबईतली tram जी होती तसा अगदी हुबेहूब तयार करण्यात आला. इतकंच काय, पण खालचे आपल्याला जे ट्रॅक बघायला मिळत आहेत तेही मुंबईतलेच आहेत, मुंबईतल्या tram चे आहेत. म्हणजे आता हे लोखंडाचे ट्रॅक बनवण्यात आले नाही आहेत, तर या मुंबईतल्या अनेक विकास कामांदरम्यान हे जे ट्रॅक सापडले होते, जे सध्या बेस्टच्या डेपोमध्ये किंवा बेस्टचं जे प्रदर्शन गॅलरी आहे तिथे ठेवण्यात आलेले आहेत, त्यातलाच हा काही भाग इथे वापरण्यात आलेला आहे. 1907 साली Mumbait पहिली इलेक्ट्रिक tram धावली आणि त्याच्या आधी म्हणजे 1864 ते 1874 ते 1964 म्हणजे साधारणतः 90 वर्षाच्या काळात ही tram इथे धावली होती. त्यामुळे साहजिकच आहे हा इतिहास कुठेच पुसता येणार नाही. मुंबईकरांना हा इतिहास बघता यावा, हा पाहता यावा, हा अनुभवता यावा म्हणून या भाटिया गार्डनमध्ये लवकरच म्हणजे वर्ष सरता सरता मुंबईकरांना ती बघायला मिळेल, तिचं रुपडं आणि त्याचबरोबर तिचा इतिहासही अनुभवता येईल.